श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाल पादवल्लभ दिगंबरा, तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटे लाटेवरती, तरंगत नसतो आम्ही कुठल्या लाटेवरती, आम्ही चालतो फक्त स्वामींनी दाखवलेल्या वाटेवरती, आम्ही चालतो फक्त स्वामींनी दाखवलेल्या वाटेवरती. स्वामी भक्त हो, तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे तीनदा टाईप करा, भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात, बाळा हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. असा चेहरा पाडून बसू नको. आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद भरभरून येणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे होणार आहे. माझ्या शब्दांवर विश्वास ठेव. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी माझ्यावर विश्वास असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करा. होय स्वामी आई, मी तुम तुझेच बाळ आहे बाळ आहे असे टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा अडचणी आल्या आल्यानंतर तर हार मानू नका, खचून जाऊ नका आणि चांगले दिवस आल्यानंतर घमंड करू नका. वेळ येणारी बदलत असते. कोणत्याही माणसाचा चांगला स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच म्हणा, आत्ता मी खूप अडचणीत आहे, मला मदत करशील का? कधीही कोणत्याही मूर्ख व्यक्तीमधील कमतरता शोधत तुम्ही बसू नका, कारण असं केल्यानंतर तो आमचा तुमचा तिरस्कार होय करेल. पण जर कोणत्याही समजूतदार व्यक्तीची कमतरता तुम्ही दाखवून दिली तर तो तुमचा तिरस्कार करण्याऐवजी तो तुमचे आभार मानले मानेल. त्यामुळे आपल्या आयुष्यात चांगले लोक तुझी चांगले लोक तुझी अपेक्षा आणि भरोसा यामध्ये फरक एवढाच आहे की अपेक्षा भंग झाली तर तुम्ही फर परत उभे राहू शकता, पण भरोसा तुटला तर उभे राहू शकत नाही. तुम्ही आतून आतून कोलमडले जातात. स्वामी म्हणतात, बाळा कोण कोणाच्याही दयेवर आणि उपकाराच्या आधारे तुम्ही खूप दिवस आयुष्य जगू शकत नाही. त्यामुळे या गोष्टींची अपेक्षा न करता तुमचं आयुष्य तुम्ही स्वतः जगायला सुरुवात करा. जर थोडा वेळ असता अशा लोकांकडे ज्याच्या ज्यांच्याजवळ नाते तर आहे पण नात्यांना देण्यासाठी वेळ नाही. त्यामुळे आपले नाते जोपासा, आपल्या माणसांना तुम्ही वेळ द्या, त्यांची काळजी घ्या. तुमच्या कमी कमीपणा घेण्यामुळे एखादं नातं वाचलं वाचत असेल तर कमीपणा घ्या, पण जर प्रत्येक वेळी तुम्हाला बिन चुकीचं कमीपणा द्यावे लागत असेल तर तुम्ही तिथे थांबा आणि स्वतःला सुधारा. जर तुम्ही पहिल्या प्रयत्नांमध्ये मध्ये सफल झाले नाही तर तुमच्यामध्ये आणि महान लोकांमध्ये एक खूप मोठी समानता आहे की महान लोकसुद्धा पहिल्या प्रयत्नांमध्ये सफल झालेले नव्हते, पण त्यांनी प्रयत्न सोडले नाही. स्वामी महाराजांना त्यांच्या प्रिय भक्तांकडून फक्त प्रयत्नांची अपेक्षा आहे. जर तुम्ही प्रयत्न करण्यासाठी एक पाऊल उचलले तर स्वामींची दहा पावले तुमच्या दिशेने येतील. त्यामुळे तुम्ही हार मानू नका, खचून जाऊ नका, खंबीरपणे तुम्ही ठाम उभे राहा आणि प्रयत्न करा. स्वामी तुमच्या पाठीशी आहे. यश नक्कीच तुम्हाला प्राप्त होणार आहे. सहमत असाल तर स्वामी माझी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. माणूस स्वतःच्या चुकांवर तर स्वतःच वकील बनतो, पण दुसऱ्यांच्या चुकांवर लगेच जज बनतो. या गोष्टींमुळे कोणाला काहीही फरक पडत नाही की तुम्ही किती दिवस आहात, तुम्ही किती उदास आहात, तुम्ही किती आतून तुटलेले आहात. यामुळे तुमचे काम एकच चांग एकच असे असले पाहिजे की जे तुम्ही कोणत्याही परिस्थितीत तुमचे काम सोडू नका. लोकांचा विचार तुम्ही करू नका. कधी कधी खूप काही मिळवण्यासाठी खूप काही अनमोल गमवावे लागतात. खाली खाली पडलं तर कोणतीही लाज वाटून दे घेण्याची घ्यायची गरज नाही. लाज वाटण्याची गोष्ट तर तेव्हा आहे ते जेव्हा तुम्ही पडले तरीही उठत नाही. त्यामुळे आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आला तरीही घाबरू नका घाबरू नका, खचून जाऊ नका, ओलमड ओलमडून जाऊ नका. त्या ज्या गोष्टींची भीती वाटते तीच गोष्ट सर्वप्रथम तुम्ही करा. त्यामुळे तुमची भीती नेहमीसाठी दूर होईल. उगाची भीतोस भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. विश्वास असेल स्वामी विश्वास असल्यास स्वामी शक्ती माझ्या पाठीशी असे असे टाईप करा. स्वामी शक्ती माझ्या पाठीशी असे टाईप करा. संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. ह्या ह्या जगामधील सर्वात सुंदर वस्तूंना हात लावू नका लावू आणि पाहू पाहू शकत नाही, त्यांची फक्त जाणीव होऊ शकते. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप मेहनत करूनही त्याचे चांगले परिणाम मिळत नाही, तर स्वतःला एक गोष्ट नक्की आठवण करून द्या की अजूनही काहीतरी कमी तुमच्या मेहनतीमध्ये राहिलेली आहे, त्यामुळेच तुम्हाला ती गोष्ट अजून भेटली नाही. त्यामुळे मेहनत करायला आणि कर्म चांगले ठेवा.
जर लोक तुम्हाला सारखं सारखं दुखावत असतील तर त्यांना माफ करायला शिका. या मतलबी जगामध्ये चार लोक तुमच्या बरोबर शेवटपर्यंत तेव्हाच चालतील जेव्हा तुम्ही हे जग सोडून गेलेले असाल. तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य हा विचार करण्यातच घालवता आणि जगत जगात की असं काम केलं तर जगातच असं काम केलं तर लोक म्हणतील, तसं काम केलं तर लोक काय म्हणतील. जेव्हा हे जग सोडून जाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की चार लोक फक्त हेच म्हणतील की राम राम सत्य हे, राम राम सत्य हे, एवढेच शब्द बोलतील. त्यामुळे लोकांच्या मनासारख्या सारखे तुम्ही आयुष्य जगू नका. स्वच्छ दीनपणाने आपले स्वतःचे आयुष्य तुम्ही जगा. बोलण्याआधी शब्द माणसाच्या ताब्यात असतात, पण एकदा बोलून गेल्यानंतर माणूस शब्दांच्या ताब्यात असतो. म्हणून बोलून विचार करण्यापेक्षा बोलू बोलून बोलण्या अगोदर विचार करा. तुमच्यावर विश्वास बा तुमच्यावर तुमचा बालपणे प्रत्येकजण प्रेम करेन. तुमच्या मृत्यूनंतर सुद्धा प्रत्येकजण तुमच्यावर प्रेम करेन. राहिली गोष्ट मधल्या काळातील, तर त्यामध्ये तुम्हाला स्वतः खुश राहील राहिलं पाहिजे आणि स्वतःचं स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. साक्षात ह्या ब्रह्मांड नायक शक्ती तुमच्या पाठीशी आहे. तुमचं लाड कराय करायला, तुमचे प्रेम करायला विश्वास असल्यास लव you God God हे असे टाईप करून या चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि हा संदेश पाच जणांना शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करा, भाग्यवान ठराल. स्वामी म्हणतात, तू या जगात एकटा नाही, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही संकटे तुझ्या आयुष्यात येऊ दे, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. तू एक चांगला माणूस बन आणि चांगलं आयुष्य तू जग. मी मग मी तुझ्यासोबत आहे. श्री स्वामी समर्थ.